उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची दोनदा भेट घेतल्यानंतर सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील पुन्हा एकदा मोठ्या जोमानं तालुक्याच्या राजकारणात सक्रिय झालेत. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते येत्या चौदा तारखेला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेच्या कामाचं भूमिपूजन होणार असल्याची माहिती शहाजीबापू पाटील यांनी माध्यमांना दिली. बापूंच्या कार्यकाळात मंजूर झालेली ही तीनशे कोटी रुपयांची योजना आहे. सांगोला तालुक्यात शेतीच्या पाण्यापासून वंचित असणाऱ्या सुमारे बावीस गावांसाठी ही योजना वरदायिनी ठरणार आहे. ही योजना मागील पंचवीस वर्षे मंजुरीच्या प्रतीक्षेत होती. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना म्हणजे पूर्वीची उजनी उपसा सिंचन योजना. या योजनेच्या पहिल्या टप्प्यातील तीनशे कोटी रुपयांच्या कामाचा भूमिपूजन व शुभारंभ सोहळा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते शुक्रवारी चिकमहूद येथे होणार आहे. या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासोबतच कार्यक्रमस्थळी शेतकरी मेळावा आयोजित केल्याची माहिती माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. दोन हजार साली अठ्ठ्याहत्तर कोटी एकोणसाठ लाख रुपयांची प्रशासकीय मान्यता या योजनेला मिळाली होती. परंतु पुढील पाच वर्ष या योजनेवर कोणताही खर्च झाला नसल्यानं दोन हजार पाच साली प्रशासकीय मान्यता व्यपगत झाली होती. दोन हजार एकोणीस साली आमदार झाल्यानंतर शहाजीबापू पाटील यांना या योजनेच्या मंजुरीसाठी प्रयत्न करावा लागला. त्यांनी या योजनेचं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना सांगोला असं नामकरण केलं. हे नामकरण करण्यासाठी त्यांनी शासन पातळीवर बरेचसे प्रयत्न केले. हे करत असतानाच त्यांनी नव्यानं दहा गावांचा या योजनेमध्ये समावेश केला. एकूण प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष बावीस गावांना या योजनेचा फायदा होणार आहे. या योजनेमधून शेतकऱ्यांना दोन टी एम सी पाणी मिळणार आहे. यासाठी सुधारित अंदाजपत्रक तयार करून सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आठशे त्र्याऐंशी कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयांच्या कामाला तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडून मै-, मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता मिळवून घेतली. एकूण आठशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांच्या या योजनेतील पहिल्या टप्प्यातील कामांची निविदा विधानसभा निवडणुकीपूर्वीच प्रसिद्ध होऊन निविदा प्रक्रियाही पूर्ण झाली होती आणि त्यानंतर कामाचे आदेशही देण्यात आले होते. परंतु निवडणूक आचारसंहिता आणि मंत्रिमंडळ निवड यामुळं या कामाचं भूमिपूजन लांबलं होतं.
माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी दोन दिवसांपूर्वी राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेऊन या योजनेच्या कामाचा शुभारंभ करण्याची विनंती मुंबई इथं जाऊन केली होती. यावर जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शुक्रवारी या योजनेचा भूमिपूजन व शुभारंभ करण्यासाठी चिकमहूद येथे येण्याचं मान्य केले आणि त्यानुसार त्यांचा दौराही घोषित करण्यात आला आहे. शुक्रवारी चिकमहूद येथे राधाकृष्ण विखे पाटील हे हेलिकॉप्टरनं येणार आहेत. या योजनेचं काम सुरू होणार असल्यानं बावीस गावातील सुमारे तेरा हजार पंचावन्न हेक्टर शेत जमिनींना बंदिस्त नलिकेद्वारे पाणी मिळणार आहे आणि हे पाणी लवकरच मिळणार असल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलंय. सांगोला तालुक्यातील दुष्काळ कायमस्वरूपी हटवण्यासाठी ही योजना अत्यंत महत्त्वाची असून या सर्व कामांची पूर्तता येत्या काही वर्षातच होईल अशी माहिती माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी माध्यमांना दिलेल्या प्रसिद्धीपत्रकात दिली. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेच्या या शुभारंभाच्या माध्यमातून शहाजीबापू पुन्हा एकदा तालुक्याच्या राजकारणात कमबॅक करीत असल्याची चर्चा या निमित्तानं सुरू झाली. मागील पाच वर्षात तत्कालीन आमदार शहाजीबापू पाटील यांनी हजारो कोटी रुपयांच्या निधीचा दावा करत विकास कामांना सुरुवात केली होती. मात्र त्यांच्या या पाच हजार कोटींच्या विकास कामांचा दावा विरोधातील सर्व उमेदवारांनी खोडून काढला होता. मात्र शहाजीबापू पराभूत झाले असले तरी ते पुन्हा एकदा विकास कामांच्या माध्यमातून तालुक्याच्या जनतेसमोर जात आहेत. त्यांचं हे राजकीय पुनरागमन किती यशस्वी होणार हे आगामी काळात कळणार आहे.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.